माजी आमदार राजन तेलींनी शिवसेनेत प्रवेश केलाय. यापूर्वी अनेकदा राजन तेलींनी आमदार दीपक केसरकरांवर आरोप केलाय. याबाबत राजन तेलींशी जुळवून घेणार का असं वि-, पत्रकारांनी विचारलं असता केसरकरांनी काय उत्तर दिलंय पाहूया.
राजन तेलींनी यापूर्वी तुमच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि आता ते तुमच्यासोबत आले आहेत. अं, राजन तेलींशी जुळवून घेणार का? कारण यापूर्वी तुमच्यावर त्यांनी आरोप केले होते, राणेंवर पण आरोप केले होते.
एक गोष्ट अशी आहे बघा, शेवटी किती खोटे आरोप केले तरी सत्य सत्य असतं, सत्याचा नेहमी विजय होतो. निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर इतरांबद्दल द्वेष का बाळगावा, याचं कुठलंही कारण नाही. त्याच्यामुळे मी स्वतः काही त्यांच्या पक्षप्रवेशालाही विरोध केलेला नाही आहे किंवा त्यांचं ज्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेब निर्णय घेतात की प्रवेश करायचा म्हणून, त्यावेळेला निश्चितपणे तो त्यांचा अधिकार आहे. माझं एवढंच म्हणणं होतं की ज्या भागातून खरं ते येतात, सावंतवाडी हा त्यांचा मुळात प्रदेशच नाही, त्या भागाचं नेतृत्व आज आदरणीय ने नेते निलेशजी राणेसाहेब करतात. तर त्यांच्याशी चर्चा एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि ती चर्चा पुरेशी आहे असं माझं स्वतःचं मत आहे. शेवटी किती खोटे आरोप केले तरी सत्य सत्य असतं, सत्याचा नेहमी विजय होतो. निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर इतरांबद्दल द्वेष का बाळगावा, याचं कुठलंही कारण नाही. त्याच्यामुळे मी स्वतः काही त्यांच्या पक्षप्रवेशालाही विरोध केलेला नाही आहे किंवा त्यांचं ज्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेब निर्णय घेतात की प्रवेश करायचा म्हणून, त्यावेळेला निश्चितपणे तो त्यांचा अधिकार आहे. माझं एवढंच म्हणणं होतं की ज्या भागातून खरं ते येतात, सावंतवाडी हा त्यांचा मुळात प्रदेशच नाही, त्या भागाचं नेतृत्व आज आदरणीय ने नेते निलेशजी राणेसाहेब करतात. तर त्यांच्याशी चर्चा एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि ती चर्चा पुरेशी आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.